मी आहे राधिका आणि राधिका's किचनमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे भरलेलं कारलं. चला तर मग अगदीच सोप्या पद्धतीमध्ये पाहूया भरलेलं कारलं. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर पहा, इथे मी तीन कारले घेतले आहेत मीडियम साईजचे. आता इथे आपल्याला भरलेली कारली तयार करायची आहेत, तर त्यासाठी अगोदर आपण कारल्यांना असे कट देऊन घेऊया. पहा, असे कट देऊन घ्यायचे आहेत कारल्याला आणि ह्याच्यामधल्या बी काढून घ्यायच्या आहेत. चमच्याने काढा किंवा असंच सुरीने जमत असेल तर सुरीने काढा. पहा, दोन्ही साईडहून अगोदर लूज करून घ्यायच्या ब्या ह्याच्यामधल्या. पहा किती छान अशी मोकळी झाली आहे. पहा, जसं पहिलं कारलं आपण करून घेतलं तसं हे पण करून घ्यायचं. आता इथे कारले मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि सगळ्यातल्या बी काढून घेतल्या आहेत. आता आपण ह्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे इथून आणि बाहेरून, हे दोन्ही साईडून. अगोदर मीठ लावून घेते, मग हळद लावून लावून घेतले आहे आणि मीठ ही आता हे वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी दहा मिनटं वाफवून घेणार आहे. तर पहा, इथे आपण सारण तयार करून घेत आहे. कारल्यासाठी स्टफिंग तयार करत आहे आपण आता. तर इथे पहा, मी दाण्याचं कूट तीन चम्मच, इथे एक चम्मच तिळाचं कूट, इथे गरजेनुसार मीठ, थोडीशी जिरी. इथे तुमच्याकडे जिरी पूड असेल तर तुम्ही ती घाला.
लाल तिखट मसाला थोडा जास्तच घालते. इथे हातानेच ठेचलेलं लसूण हा तुम्ही फोडणीतही घालू शकता, पण मी स्टफिंगमध्येच घालते. शक्यतो करून तुम्ही तेलाच्या फोडणीत घाला. कोथिंबीर, इथे मी राधिका's किचनचा स्पेशल गरम मसाला ऑप्शनल आहे, थोडा हळद आणि इथे थोडा चिंचेचा कोळ आणि थोडासा याच्यामध्ये गूळ. इथे गूळ मी थोडासा खिसून घेतला आहे मिक्स होण्यासाठी. आता इथे जर तुम्हाला तेल घालायची आवश्यकता असेल तर इथे तुम्ही थोडं तेल घाला, नसेल आवश्यकता तर काही गरज नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. खूप छान. इथे खोबऱ्याचा मसालाही वापरतात, पण मला आणि माझ्या मम्मीलाही आवडत नाही खोबऱ्याचा मसाला. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, जशी मी दाखवते सेम तशी ट्राय करा. इथे खोबऱ्याचा वापर न करता फक्त शेंगदाणे आणि तिळाचा वापर केला आहे आपण. पहा आता इथे स्टफिंग तयार झाली आहे आपली. आता हे साईडला ठेवून देऊया आणि जे आपण स्टीम करण्यासाठी कारलं ठेवलं होतं ते काढून घेऊया. पहा इथे असं याचं सारण तयार झालं आहे. आणि इथे पहा कारले आपले स्टीम झाले आहेत. पहा खूप छान असे स्टीम झाले आहे, गरम आहेत अजून. इथे पहा थोडासा तुकडा खूप छान झाला आहे स्टीम. आता यांना थोडं थंड करून घ्यायचं आणि लगेच आपण ह्यामध्ये आपलं सारण भरून घ्यायचं. तर आता पहा इथे कारले थोडे थंड झाले आहेत. आता ह्यामध्ये आपण आपला मसाला भरून घ्यायचा आहे. एकदम हळू आपण कारले वाफलवून घेतले आहेत त्यामुळे तुटू शकतात. पहा एक भरून झाला आहे. शक्यतो करून लहानच कारले घ्यायची भरण्यासाठी. मोठी कारली घेतली की त्यासाठी आपल्याला सारण ही खूप लागतं. आता हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जो मसाला बाहेर येतो तो काढून घ्यायचा. पहा, आणि आता पहा इथे आपले कारले स्टफिंग करून रेडी आहेत. आता आपण ह्यांना भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा कढई तापले आहे आणि त्यामध्ये मी तेलही घालून घेतलं आहे. आता तेल इथे जास्तच तापलं आहे. आता गॅसची फ्लेम मी लो केली आहे आणि लो फ्लेमवरती आता हे कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आता पहा इथे आपल्याला दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत लो फ्लेमवरती. इथे तुम्ही झाकणही ठेवू शकता, पण इथे मी झाकण ठेवणार नाही, मला क्रिस्पी पाहिजे आहे बाहेरून. जर आपण झाकण ठेवली तर ते स्टीमने सॉफ्ट होतात. इथे मी झाकण नाही ठेवून घेणार. आता इथे एक ते दोन मिनिटं मी अशीच भाजून घेत आहे. तर पहा इथे दोन मिनिटांनी लो फ्लेमवरती आहे आणि दोन मिनिटांनी आता पुन्हा मी पलटी करून घेत आहे. पहा आता इथेही मी सेम दोन मिनिटं भाजून घेणार आहे. आता आपण यामध्ये थोडा कढीपत्ता घालून घेऊया, ह्याच्यासोबतच भाजून होतोय. आता या साईडून ही दोन मिनिट झाले आहेत. आता आपण उलटी साईड करून पलटून घेऊया. आता इथेही दोन मिनिटं झाले आहेत. आता पुन्हा पलटवून घेऊया. आता पहा इथेही दोन मिनिटं झाले आहेत आणि आता इथे आपण कारले काढून घेऊया प्लेटमध्ये. आणि पहा किती सुंदर असं कारलं भरून तयार आहे, पाहू शकता.